नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक पाच कुटुंबातील मूल्ये या पाठाचा स्वाध्याय. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. याचे योग्य उत्तर आहे प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. आ सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. याचे योग्य उत्तर आहे सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. ई आपल्या देशात टिंबटिंब वृत्तींना विशेष महत्त्व आहे. आपल्या देशात, याचे योग्य उत्तर आहे आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला विशेष महत्त्व आहे. ई समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. याचे योग्य उत्तर आहे समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. आ सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजेच सहिष्णुता होय. पुढचा प्रश्न, ई स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? याचे योग्य उत्तर आहे उत्तर, त्यातले काही मुद्दे ठळकपणे आपण मांडणार आहोत. पहिला मुद्दा आहे, कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. दोन, आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. तीन, घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होत असतो. पुढचा प्रश्न आ, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? याचे योग्य उत्तर आहे एक, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणीवा आपल्याला दूर करता येतात. दोन, एकमेकांच्या विचारात मतभिन्नता जरी असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते.